Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
पाठपुरावा करण्यात शंभर आमदारांना मागे टाकणारा तुमचा आमदार पक्का आहे. अनिल पाटील, राज्य पुनर्वसन मंत्री. वसमतचे राजू नवघरे यांच्याबरोबर प्रतिक्रिया देताना पुनर्वसन मंत्री अनिल पाटील म्हणाले की तुमचा आमदार पक्का आहे की एखाद्या गोष्टीचा पाठपुरावा करेपर्यंत सोडतच नाही. दररोज शंभर आमदार पाहतो, परंतु यांच्या एवढा पाठपुरावा कोणी करत नाही. नामदार अनिल भाईदास पाटील, मदत व पुनर्वसन मंत्री, महाराष्ट्र राज्य. मुनिरुद्दीन फारुकी, वसमत, हिंगोली.
कुठले असतील तर तहसील कार्यालयाला तुम्ही संपर्क करायचा किंवा कलेक्टर ऑफिसला त्याची तक्रार करायची. नाही तर आमदारांना सांगायचं, आमदार साहेब तर तुमचा आमदार पक्का आहे, तुमचा आमदार एवढा मागे लागतो आमच्या, हा असा आमदार कधीच पाहिलेले आहेत मी.
आमदार साहेबांमुळे आमचे विम्याचे पैसे बी का आले ना.
तुमचा आमदार एवढा भयानक आहे की त्या आमदाराचा पाठपुरावा मी एवढे शंभर आमदार रोज दिवसभरात पाहतो, ह्या आमदाराचा पाठपुरावा इतका आमदार कोणताच पाठपुरावा करत नाही. नाही, एकदम जोरदार आहे आमदार. येस, जिल्हाध्यक्ष.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.